आत्महत्या हा शेवटचा पर्याय नाही. या शिबिरात डॉक्टर रोहित सिंग मनोचिकित्सक पोहोचले आणि त्यांनी लोकांना मार्गदर्शन केले. आत्महत्या हा शेवटचा पर्याय नाही हे शिबिर सिटी फाउंडेशन, एसटी आणि सुवर्णदीप मित्र मंडळाने आयोजित केले होते, ज्यामध्ये स्थानिक लोकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या शिबिरात गेल्या काही दिवसांपासून मिलिंद नगर या भागात आत्महत्येच्या घटनांमध्ये काही प्रमाणात वाढ झाली आहे. नैराश्य आणि इतर अनेक समस्यांमुळे लोक अशी पावले उचलत आहेत. या सर्व मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात मनोचिकित्सक असलेले डॉक्टर रोहित सिंग यांनी उपस्थित लोकांशी संवाद साधला आणि आपले म्हणणे मांडले. समस्यांशी लढायला शिका, छोट्या छोट्या गोष्टींवर चर्चा केली अशी पावले उचलली जात नाही. या कार्यक्रमाचे आयोजक संजय वाघमारे आणि सामाजिक कार्यकर्ते सुरेश शिंदे यांनी लोकांना असे आवाहन केले आहे की, एवढेच नाही तर डॉ जर तुम्हाला त्रास होत असेल, तुम्हाला असे वाटत असेल की तुम्ही तुमच्या समस्यांशी लढू शकत नाही, तर तुम्ही मला भेटा, मी तुम्हाला सांगेन की सर्व अडचणी असूनही पुढे आयुष्य कसे जगायचे. जर तुम्ही तुमचे जीवन संपवले तर तुमच्या कुटुंबाचे काय होईल याचाही विचार करावा लागेल. मी तुम्हाला सांगतो. डॉ रोहित सिंग मीडियाशी संवाद साधताना आणखी काय म्हणाले.
आज इथे पवई एल एन टीच्या बाजूला स्थित मिलिंद नगरमध्ये मी आलो होतो आत्महत्येच्या संदर्भात लोकांना माहिती द्यायला. आणि माहिती म्हणजे आत्महत्या ही किती तीव्र प्रॉब्लेम आहे आजच्या काळात, आणि आजच नाही म्हणजे भरपूर वर्षांपासनं ही एक गंभीर समस्या झालेली आहे आपल्या समाजामध्ये. आणि फक्त एक दोन कुटुंब नाही, कित्येक तरी कुटुंब आहेत आपल्या समाजामधील ज्याच्यावर ह्याचा पणी परिणाम पडतो. फक्त त्या एक व्यक्तीवर नाही पण इतर म्हणजे दुसऱ्या जे लोकं आहेत कुटुंबातील त्यांच्यावर परिणाम पडतो, समाजावर परिणाम पडतो ह्याचा, आणि गंभीर दुष्परिणाम आहे ह्या गोष्टीचे. मग ह्याच्या संदर्भात आत्महत्येची कारणं काय असतात, लक्षणे काय असतात जे आपण ओळखलं पाहिजे, आणि त्याच्या बाबतीत गैरसमज पण खूप आहे आता प्रचलित आपल्या समाजामध्ये. मग ते गैरसमज पण त्याचं स्पष्टीकरण करणं खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. मग ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत मी इथे बोलायला आणि लोकांमध्ये जागरूकता करायला आलो होतो. आणि लोकांकडून पण खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. लोकांमध्ये खूप जाणीव झालेली आहे असं माझा विश्वास आहे. त्यांचं जसं रिॲक्शन होतं ऐकल्यावर आणि जसं रिस्पॉन्स होता ऐकल्यावर, ज्या प्र प्रकारे इकडची महिला जे होतं संघ ते माझ्याकडे आले होते प्रश्न वगैरे विचारायला. सो माहिती कमी असल्यामुळे आपण उपचारासाठी पुढे येत नाही, आपल्याला माहिती पण नाही की उपचार उपलब्ध आहे आणि ह्या प्रॉब्लेमच्या पुढे आपण मार्ग काढू शकत नाही आहे. पण आता जर माहिती झाल्यावर लोकांमध्ये थोडी जाणीव आली असेल आणि थोडीफार जागरूकता आली असेल तर आता ह्याच्या पुढे असे काय प्रकरण जर त्यांना असं वाटलं कोणाला बघून लक्षणे त्यांना ओळखता आली तर वेळेवर उपचार करून घ्यायला त्याची मदत पण होईल, लोकांची मदत होईल आणि आपल्या समाजाचा पण उद्धार होईल.
तुम्ही लोकांनी डिस्कस केली, काय काय समस्या झाली, कुछ बताना.
भरपूर प्रकारच्या समस्या आहेत ज्याच्यावर आपण आज चर्चा केली, जसं की नैराश्य, ज्याला आपण डिप्रेशन म्हणतो, कॉमन टर्मिनॉलॉजीमध्ये डिप्रेशन म्हणतो. मग डिप्रेशनला कसं ओळखायचं लोकांमध्ये, व्यसनाचं काय दुष्परिणाम पडतो आणि व्यसनाची पदार्थ जे आहेत ते आपल्या मेंदूमध्ये काय काय केमिकल रिॲक्शन्स वगैरे करतात, ज्याच्यामुळे थोडी संतुलन आपलं बिघडतो आणि असंतुलित हो झाल्यामुळे आपली जजमेंट जरा चुकीची होते आणि आपल्याला फक्त हाच एक मार्ग दिसतो आणि आपण त्या मार्गाकडे जातो, आत्महत्याकडे. त्याचा काय परिणाम आहे त्याच्यावरती चर्चा केली. मग इतर जे मानसिक रोग आहेत त्यांच्यामुळे सुसाईडचे केसेस पुढे येतात आहे आणि फक्त मानसिक रोग ज्यांना असतो त्यांनाच आत्महत्येचा प्रॉब्लेम असतो असं नाही आहे. बाकीचे जे प्रॉब्लेम असतात, आर्थिक प्रॉब्लेम असतात, लोकांमध्ये जे भावनात्मक प्रॉब्लेम असतात, सोशल सपोर्ट नसल्यामुळे, एकटेपणा जाणवल्यामुळे जे लोक ह्या मार्गावर जातात, ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा आज करून आपण दिली आहे आणि लोकांमध्ये खूप फार उत्साह होता आणि खूप उत्साहाने, आनंदाने ते लोक ह्या सगळ्या गोष्टीला ऐकून त्याला ॲक्सेप्ट केलं आहे आणि पुढे चांगलं काहीतरी होईल आपल्या समाजाचं.
अ, तुम्ही काय दर्शकांना तुम्ही काय सांगता की काय इस तरह की समस्या तमाम दुनिया भर में है. कुछ क्या कुछ बताया आपने, कुछ बता सकते हैं हमारे दर्शकों को कुछ छोटे में? तुम्ही मराठीमधून
काय आहे माहिती का, फक्त संसा एक एक संवाद साधल्यावर पण भरपूर प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह करता येतं. ॲक्च्युली ह्या गोष्टीची आज जाणीव करून दिली आहे आपण. फक्त डॉक्टरांकडे जाण्याची कधी कधी गरज नाही लागत. फक्त आपण घरी बसून संवाद साधला किंवा मित्रांसोबत, इतर मित्रमंडळीसोबत आपण संवाद साधला की थोडं मन मोकळं होतो आणि मन मोकळं झाल्यावर थोडं पॉझिटिव्ह परिणाम पडतो आपल्या मेंदूवर आणि थोडी जजमेंट चांगली असते की हो बाबा, मला जे मार्ग दिसत होतं फक्त तेच एक सोल्युशन नाही आहे, पण इतर लोक जे बोलतायत मी ते पण बहुतेक ट्राय करू शकतो आणि माझ्या समस्याचं समाधान मला मिळू शकतं आणि आत्महत्या मला करण्याची गरज नाही आहे. सो बेसिकली एक संवाद साधणं, एक साधा संवाद लोकांसोबत केलं की आपली समस्या हल होते, ह्या गोष्टीची जाणीव आज ॲक्च्युली इम्पॉर्टंट करून दिली आहे.
माझं नाव संजय वाघमारे, मी ॲडव्होकेट आहे, पब्लिक प्रोसिक्युटर आहे. लाईट सिटी फाउंडेशन या संस्थेचा मी फाउंडर आणि चेअरमॅन आहे. मिलिंद नगर या झोपडपट्टीमध्ये मी संस्था चालवतो. माझा उद्देश शिक्षणाचा आहे, मुलांच्या शिक्षणासाठी मी काम करतो. हे काम करत असताना अनेक गोष्टीचा आम्हाला अनुभव आला की इथल्या अडचणी काय आहेत, समस्या काय आहेत. आणि दुर्दैवाने मी सांगेन की मागील एक महिन्यामध्ये जवळपास चार ते पाच जवानांनी आत्महत्या केलेली आहे आणि हे पाहून आम्हाला म्हणजे मला फार दुःख झालं. तर त्या निमित्ताने मला असं वाटलं की कोणी अवेअरनेस प्रोग्राम ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी डॉक्टर रोहित सिंग यांच्याशी मी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना मी बोलावलं, अवेअरनेस प्रोग्राम आयोजन केलं ह्या ठिकाणी, कारण अत्यंत महत्त्वाचं आहे संवाद, आपापसामध्ये संवाद होणं गरजेचं, या विषयावरती बोलणं गरजेचं आहे. आणि आम्ही तो कार्यक्रम आयोजन केलं, त्या कार्यक्रमाचं नाव ठेवलं आत्महत्या हा अंतिम पर्याय नाही. आणि त्या दरम्यान डॉक्टर रोहित सिंग ह्या ठिकाणी आले, त्यांनी खूप सुंदररित्या लोकांना संबोधित केलं. छानपैकी त्यांनी त्यांच्याशी बोललं, लोकांशी, जे सर्व मिलिंदनगरमधले सर्व रहिवासी एकत्र येऊन ह्या ठिकाणी बसून त्यांचा संवाद जो ऐकला आणि त्यांनाही छान वाटलं खूप. आणि याचा नक्कीच याचा फायदा या समा या मिलिंदनगरमधील रहिवाशांना होणार आहे. आणि यापुढेही आम्ही डॉक्टर रोहित सिंग यांच्याशी संपर्कात राहून इथे काही अशा केसेस आढळल्या, काही लोक जर डिप्रेशनमध्ये आहेत किंवा काही निराशामध्ये आहेत, तर आम्ही त्यांच्याशी संपर्क करू आणि लोकांना कशा पद्धतीने मदत करता येईल त्यांचा आम्ही विचार करू.
तुम्ही संस्था माध्यमातून काय काय करते हे बात बताओ.
आम्ही लाईट सिटी फाउंडेशन या संस्थेच्या मार्फतून एज्युकेशनवरती काम करतो. सध्या आम्ही ह्या मिलिंदनगरमधले जे विद्यार्थी आहेत त्यांचं शिक्षण आठवी सातवीपर्यंत शिक शिकलेले असतानाही त्यांना वाचता लिहिता येत नाही अशी वाईट परिस्थिती आहे. आणि आई वडील पॅरेंट्स असुशिक्षित असल्यामुळे मुलांचं शिक्षणावरती त्यांचं लक्ष नसतं. शाळेमध्येही बी एम सी शाळा यामध्येही योग्य रीतीने मुलांचं शिक्षण होत नसल्यामुळे त्यांचं नुकसान होत आहे. तर यासाठी आम्ही मुलांना शिक्षणासाठी हा पाऊल उचललेला आहे. त्याच त्याच्या व्यतिरिक्त कॉम्प्युटर एज्युकेशन, कॉम्प्युटर क्लासेस सुरू आहेत. महिलांसाठी टेलरिंग क्लासेस आहेत, मुलींसाठी मेहंदी क्लासेस आम्ही सुरू केलेले आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये आणखी जास्त मोठ्या प्रमाणात मुलांना शिक्षण देता येईल याचा आमचा उद्देश आहे. मिलिंदनगरमधल्या रहिवाशांना मी इतकं सांगेन की शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. मिलिंदनगरमधील लोक गेल्या पन्नास वर्षापासून शिक्षणाचा अभाव असल्यामुळे अनेक समस्यांना त्यांना तोंड द्यावं लागत आहे, अनेक समस्या त्यांच्यासमोर आहेत. तर शिक्षणाला पहिलं महत्त्व द्यावं, शिक्षण आपल्या मुलांना शिक्षण द्यावं आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी पाऊल पाऊल उचलावं.
रोहित सरांनी खूपच चांगल्या गोष्टी आम्हाला मा मार्गदर्शन दिलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाने खूप लोकांचे चांगलं जीवन सुधारणार आहे. कारण आमच्या एरियात प फाशीचं प्रमाण बहुत प पर परिपूर्ण झालेलं आहे. तर
ये कौन सा एरिया है, इसके बारे में थोड़ा बताना चाहेंगे?
ये मिलिंद नगर नंबर दोन, जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड. या, या रोहित सर जो आए ना, बहुत हमको अच्छा लगा और बहुत अच्छा उनके उन्होंने मार्गदर्शन किया. अभी रोहित सर जाने के बाद सब अपना ये करेंगे और हम भी जिसको टेंशन है हम उसके घर पे जाके हम भी उनको बताएंगे कि बाबा तुम हमको बताओ, तुम्हारे डॉक्टर साहब को बताओ, लेकिन हम थोड़ा डॉक्टर साहब का काम खाली करेंगे.